भाजपच्या गाव चलो अभियानाअंतर्गत आमदार nitesh rane हे आज कणकवली तालुक्यातील वागदे गावात जाऊन तेथील एका सर्वसामान्य कुटुंबात संपूर्ण दिवस राहणार आहेत. प्र-, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून भाजपच्या कार्यकर्त्यांनी गावात जाऊन मोदी सरकारच्या मागील दहा वर्षातील सर्व योजना लाभार्थ्यांशी मांडायच्या आहेत. जनतेशी संवाद साधण्यासाठी आणि निवासासाठी तसेच वेगवेगळ्या बैठका घेऊन या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम भाजप कार्यकर्ते करत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात भाजपच्या या गाव चलो अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
सन्मान्य राणे साहेबांच्या कार्यकर्त्याची खरी ओळख काय असते, तो जो सामाजिक आणि विधायक आणि समाजामध्ये लोकांची जो सेवा करतो आणि जे गुण हे गुण ज्या कार्यकर्त्यांमध्ये आहे त्यालाच सन्मान्य राणे साहेबांचा खरा कार्यकर्ता म्हणतात. आणि त्या सगळ्या चौकटीमध्ये आज आमच्या संजय देसाईजींनी एक आदर्श घडवून दिलेला आहे. आमच्या ह्या आज परब आजीला ज्याच्या हक्काचं घर नुसतं नावापुरतं न बांधता वर्षानुवर्ष जे घर टिकेल त्याचं हक्काचं घर आज आमच्या ह्या आजीला आमच्या संजय देसाईजींनी मा बांधून दिलेलं आहे. राणे साहेबांच्या विचारांवर चालणारे आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना आमच्या संजय देसाईजींवर सार्थ अभिमान.